सावनेर पोलीस स्टेशन अंतर्गत सावनेर काटोल रोडवरील सावंगी बसस्टॉपजवळ दुचाकीला विरुद्ध दिशेने येणाऱ्या आयशरने जबर धडक दिल्याने दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना बुधवार एकोणीस जून रोजी दुपारी साडेतीन वाजताच्या दरम्यान घडली आहे. मृतक किशोर उद्धव बलकी, वय पस्तीस वर्ष, राहणार मोठी तिष्टी, तालुका काटोल येथील रहिवासी आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृतक किशोर बलकी हा दुचाकीने गावाला तिष्टी येथे जात असताना सावनेर काटोल मार्गावरील सावंगी बसस्टॉपजवळ तिष्टीकडून भरधाव वेगाने येणाऱ्या आयशरने दुचाकीला जबर धडक दिल्याने त्याच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्यामध्ये त्याचा घटनास्थळीच मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच सावनेर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. गंभीर असलेल्या किशोर बलकी याला सामाजिक कार्यकर्ते हितेश दादा बनसोड याच्या रुग्णवाहिकेने सावनेर प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले असता येथील डॉक्टरांनी तपासून किशोरला मृत घोषित केले. आयशर चालक घटनास्थळावरून पसार झाला असून सावनेर पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. MCN news मराठीकरिता किशोर गणवीर, सावनेर.